चला नाश्ता करा या. रियांश नाश्ता करतोय.
साबुदाणा खिचडी.
काय मग मस्त
माती हा.
खेकडा. नमस्कार मित्रांनो, कोकणचा वैभवमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सकाळी भरपेट नाश्ता केल्यानंतर आपण चाललोय झाडं लागवड करायची. झाडं असतील ती कर्जाची. कर्जाच्या झाडाबद्दल काय वैशिष्ट्य तुम्हाला पुढे जाणून घ्या. तर तिकडे विनायक वगैरे आले आणि आपल्या जायच्या लागवडीसाठी.
मित्रांनो, आता आलो आपण जिथे नर्सरी आहे तिथे आलो, जिथे गेले 7 ते 8 महिने आपण सतत पाणी घालतोय.
खोऱ्यामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस लागतो इकडे आणि मी उभा आहे तिथे अजिबात पाऊस नाही.
आपण जी नर्सरी बनवली होती तिथून आपण करंजाची झाडं बाहेर आणून ठेवतोय.
झाडांची ग्रोथ एकदम मस्त झाली आणि कारण का ह्यांच्या बुंद्यापासून शेणखत पण आपण टाकलं होतं, त्याच्यामुळे ह्या झाडांची ग्रोथ चांगली झाली. समुद्रकिनारी जिथे खारं पाणी येतं त्या ठिकाणी जाऊन आपण तिथे लागवड करणार आहोत त्याची.
AERF जी संस्था आहे त्यांनी आपल्या पंचक्रोशीत लावण्यासाठी ही झाडं दिलेली आहेत. जिथं खारं पाणी घुसतं अशा ठिकाणी ही झाडं लावायची आहेत. आणि इथं जी आपल्या जी नर्सरी बनवली होती तिथून आपण झाडं बाहेर घेऊन जातोय.
गाडी खचाखच करंजच्या झाडांनी भरले. करंजची झाडं लोड झाल्यात आणि आपण लागवडीसाठी निघालोय. गाडी तिकडे पुढे आहे आणि मी सत्यम भरपूर 7-8 जण आहेत मुलं. दर्याच्या किनारे आपल्या करंज लागवड करायची आहे. कोंबडी पुढे आली ती काय? करंजी झाडं चला सावकाश या. मित्रांनो, आता आपण जावळ्यामध्ये आहोत. जावळ्यामध्ये कर्जाची झाडं लावायची आहेत. आपण इथे झाडं उतरून ठेवतोय आणि इकडे खाली आहे ना खारोड जागा आपल्या समोर दिसते ती, तिकडे आपल्या कर्जाची झाडं लावायची आहेत. अमा निघालो, झाडं लावाय झाडं. आणि इथे झाडं उतरून आपल्याला लागवड करायची आहे. लावायची तिकडे झाडं घेऊन जायचे आहेत. तर ही आहे आंबोली गावची खलाटी. इकडे भात लागवड आहे आणि इकडे पण काही ठिकाणी भात आहे लागवड केलेली आहे. शेतामध्ये समोर कलम दिसत आहेत. कर्जाची झाडं वगैरे आपण आणून ठेवल्यात, इथे आहेत. संदीप इथे असे खड्डा मारतोय आणि मन्या पिशवी काढून लावतोय. असे पूर्ण जे शेवटपर्यंत लावायचं आपल्या कर्जाची झाडं.
वृक्षारोपण. कर्जाची झाडे ह्याच्यातून खूप फायदा आहे, ह्याच्या बियापासून खूप खूप फायदा मिळतो. इकडे जो घमेल्यामध्ये आणलेत झाडं ते काढून ठेवतोय, कारण का त्या तिकडून ते आपल्या तिथपर्यंत पूर्ण कर्जाची झाडं लावून घ्यायच्यात. पुढपर्यंत जो माळाचा झाड दिसतो तिकडे तिथपर्यंत लावून घ्यायच्यात. मित्रांनो बघू शकता ही पूर्ण आंबोली गावची खलाट आहे आणि समोर दिसतंय तो आंबोलीचं गाव आहे. आंबोलीच्या गावाच्या माथ्यावर असलेलं आंबोलीचं महामाई देवीचं मंदिर. गवत आहे, गवतातून पायी वाट काढत चाललोय आणि पाठीमागे बघताय ना हा नदीचा पात्र आहे आणि हे आहेत ते कांदळवणाची झाडं. आणि इकडे बघू शकता हा भात आहे, भात आणि नदी यांच्यामधून आपण कर्जाची झाडाची लागवड करतोय. मित्रांनो आता प्लांटेशन करायला आम्ही डोंग्यावरती आलो आहे. दोन्ही साईडले पण नदीचं व्हाळ आहेत आणि मध्ये Dunga आहे. मातीच्या ठिकाणी आम्ही कर्जाची झाडं लावणार आहोत. फुले मोडत चाललीत आणि हा आमचा तार आहे उन्हाळ्यातला, जिथून आम्ही उतरून जातो. उन्हाळ्यामध्ये इथं पाणी कमी असतो, आपण सहज चालत पुढे जाऊ शकतो, पण आता पावसाळ्यात त्याच्यामुळे खूप पाणी आहे. आपण घमेल्यातून कर्जाची झाडं भरून घेऊन चालत आहोत डोंग्यावरती. बोलीमध्ये कर्जाची झाडं लावून झाल्यानंतर आम्ही आलो जावळ्यामध्ये जे डोंग्यावर, हा जिथं आमचा Dunga म्हटला जातो, दोन्ही साईडला नदीचा व्हाळ आहे आणि मधीच माती आली त्याला Dunga बोलतो. तिथे आलं नाही, तिथे आता लागवड करायची आहे आणि ते मुलांनी लागवड करायला सुरुवात केली. पाणी बघू शकता, कमलाकर वगैरे लागवड करतायत मन्या. मित्रांनो बघू शकता असे प्लांट आपण झाडं लावतोय, डोंग्यावरती लावतोय प्रॉपर, त्याच्यामुळे जमीन पकडली जाईल, जमीन वाचली जाईल आणि प्रॉपर तिथे जमीन तयार होईल. आणि डोंग्यावरती फिरत असताना आपल्याला गावातील मुलांनी काहीतरी बनवलं पाहायला मिळेल. एकदम युनिक आहे, कोणी बनवलं काय माहिती नाही सर, पण तुम्ही पाठीमागे बघू शकता. किसने तो इधर दिल बनाए, जबरदस्त सफेद सफेद दगड, गारगोटी दगड म्हटले जातात त्यांना, हे गारगोटी दगड आहेत आणि मस्तपैकी दिल बनवले, चांगली कलाकृती. आणि तिकडं समोर बघू शकता ना झोपडी बनवले. झाडावरती जे शेंगा लागतात, शेंगामध्ये ते बिया निघतात ना, हे बघा ह्या छोटे छोटे आहेत पण आता सुरुवात झाली आहे ते. ह्याच्यातून बिया असतात ना, अशा काही संस्था त्या काही 30 ते 40 रुपये किलोने विकत घेतात. आणि तेल निघतो ह्याला बायो डिझेल, आणि आपण आपल्याकडे जो कडू तेल म्हणतो तो सुद्धा असतो, कडू तेल म्हणून बोलतो. मच्छर वगैरे चावू नये म्हणून आपण रानामध्ये जातो त्यावेळेस ते लावतो. गुरांच्या अंगाना मला आपण शेतामध्ये जात असतो त्यावेळेस आपण गुरांच्या अंगाना मला कडू तेल लावत असतो. हे या झाडाचे वैशिष्ट्य आहे आणि हेच आपण इकडे लागवड करत आहोत.
मान्याने मस्त की खड्डा पाडलाय आणि इथे कर्जाचं झाड लावतंय आणि लावलंय. खूप काम केलं बिचाऱ्याने. बस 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 कमल्या बस. अरे हो, हो. सांग ना.
आणि आम्ही हा कचरा पण
आणि प्लास्टिक बॅग कमलाकर काय करतो, एका ठिकाणी जमा करतोय. आम्ही प्लास्टिक बॅग फेकत नाही, एका ठिकाणी जमा करतोय, कारण का वातावरण संतुलन राखण्यासाठी प्लास्टिक बॅग आम्ही एका ठिकाणी जमा करून घेतोय. ते घर ते बघू शकता, गुराखे लोकांनी एक झोपडी बनवली. ए मुक्तार बाय, काय तुम्ही शूटिंग करता तर बोलायचं ना. हा याला दिसर मुक्तार बाय, काय तुम्ही गुराशी आलो की झोपायला लाव? हा याला काय नाही. हे कुणी बनवलं? तुम्हीच बनवली हो? एकट्यान? ह्याला कुठून कुठून मेळी आणल्या? हे मस्त की झोपडी बनवली मुक्तारबाईनी. मुक्तारबाई लाजू नका, छत्री घेऊन झोपलत. बघू शकता आपण इथं प्लास्टिक जमा केले आणि इकडे कर्जाची झाडं जिथं लावतात तिथं घेऊन जाऊया. इकडे मण्याची आणि बोकडाची मारामारी, मण्या बोकोड यांना उचलतच नाही. हा एक
मित्रांनो, आम्ही आता चालत असताना आम्हाला मनाने एका बिळामध्ये हात घातलाय, त्याला खेकडा लागलाय असं बोलतोय. बघूया आता खेकडा किती मोठा आहे. आणि कर्जाची झाडं लावून झाल्यात, परतीच्या वेळेला खेकडा मिळाला. ऑयला बऱ्यापैकी खेकडा, मोठी साईज आहे, मस्त, एक नंबर खेकडा. बोलतात ना मनाला ज्याला समुद्राची माहिती आहे.
एकच आंगडे आहे.
एक आंगडे, एक आंगडे आहे.
उलटा दाखव, उलटा उलटा कर धू पाण्यात. आणि हा खेकडा मी पकडलाय.
धू धू तिला धुवून घे. मस्त साईज आहे. आणि श्रेय कमलाकर घेतोय. मला दोन वेळा दोन बिलात अजून हात घाल. हा मस्त साईज आहे. एक आंगडे आहे पण मस्त साईज आहे. शेवट
मण्याने पुन्हा एकदा दुसऱ्या बिळामध्ये ट्राय केलंय, तिथे सुद्धा त्याला खेकडा लागलाय. चावतो त्याच्या हाताला, वरटतोय.
हा काढलाय. वा, हे पण बिग साईज आहे. हा बाप रे,
हा एक
मस्त. दोन्ही पण नांगे आहेत, मोठ्या मोठ्या आहे. पहिल्या एवढी साईज आहे, मस्त साईज आहे. दोन खेकड्या मिळाल्या. खेकडा मला असे दोन खेकडे पकडलेत. पहिला खेकड्याला एक नांगी होती आणि दुसऱ्या खेकड्या दोन्ही पण नांगी आहेत. खूप भीतीवर डेंजर असतात, चावतात खडाखट. अशा प्रकारे आपल्या फक्त चालता चालता दोन खेकडे लागलेत मण्याने. जायचं होतं पण जाता मण्या बोलला बघूया बिलामध्ये हात घालून. तर अशा प्रकारे आपल्या दोन खेकडी मिळालेत.
मित्रांनो, आपण सकाळपासून करंजाची झाडं लावायला सुरुवात केली. आंबोलीपासून, जावळ्यापासून आता आलोय मंचा डुंग्यावरती. मंचा डुंग्यावरती सर्व करंजांची झाडं लावायला लावून झाल्यात आणि आता झाले संध्याकाळ. मित्रांनो, आता मी घरी जाणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला नक्कीच लाईक करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.